अजित पवारांनी सध्या दुसरा गेअर टाकलाय. याला पाडतो त्याला पाडतो सांगणाऱ्या अजित पवारांनी सध्या मोर्चा शिरूर लोकसभेकडे शिफ्ट केलाय. एका खासदाराला उमेदवारी देण्याचं काम मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी केलं आणि मी आणि दिलीप वळसे पाटील त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, पण ते खासदार पाच वर्षामध्ये मतदारसंघात फिरकलेच नाही. आता त्यांना उत्साह आलाय, कुणाला संघर्ष यात्रा तर कुणाला पदयात्रा सुचते असं वक्तव्य करून अजित पवारांनी शिरूर लोकसभेचा विषय तापवला. यावर संयमी प्रतिक्रिया देत अजित पवार मोठे नेते, ते मला आव्हान देतील असं मला वाटत नाही. शरद पवार घेतील तो निर्णय मला मान्य असेल असं सांगत अमोल कोल्हे यांनी अजित पवारांना थेट विरोध न करता शांततेचं धोरण स्वीकारले. पण या सर्व घडामोडी फायनल रिझल्ट काय, तर कोल्हेंना पाडायचं. पण कोल्हेंना पाडणार पण कोल्हेंना पाडणार कोण आणि कसं, पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC MARATHI. कोल्हेंना पाडण्यासाठी अजित पवारांचा पैलवान नेमका कोण हे पाहण्यापूर्वी शिरूर लोकसभेचा आवाका आणि इतिहास आपल्याला समजून घ्यावा लागेल. शिरूर पुण्याच्या शेजारचा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातल्या सहा पैकी पाच विधानसभेत राष्ट्रवादीचं वर्चस्व तर शहरा तर शहरातील भोसरीचा दादा महेश लांडगे यांच्यामुळे भाजपकडे. अर्थात शहरी भाग जिथे आहे तिथे अशा भागात भाजपचं वर्चस्व वाढतं आणि जिथे ग्रामीण भाग येतो तिथे राष्ट्रवादीचं वर्चस्व वाढतं. मतदारसंघाचा इतिहास सांगायचा तर मतदारसंघात दोन हजार नऊ पासून शिवाजीराव आढळरावांमुळे शिवसेनेची सत्ता, लोकसभेला शिवाजीराव आढळराव पाटील आणि विधानसभेला दिलीप वळसे पाटील असं सत्तेचं सूत्र बॅलन्स करणारी मंडळी. दोन हजार नऊ साली जेव्हा शरद पवार नव्या लोकसभा मतदारसंघाच्या शोधात होते तेव्हा माढ्यापूर्वी त्यांच्यापुढे शिरूर पर्याय होता. तशी तयारी देखील पवारांनी केली होती, पण शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासमोर निवडणूक जड जाईल याचे चाहूल लागल्याने शरद पवारांनी माढ्यातून लढवण्याचा पर्याय स्वीकारला असं बोललं जातं. थोडक्यात दोन हजार नऊ थोडक्यात दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही वेळेस राष्ट्रवादीला शिवाजीराव आढळरावांना पाडण्याचे आटोकाट प्रयत्न केले. कुठेतरी वळसे पाटील आणि आढळराव यांचं देखील सेटलमेंट असल्याच्या चर्चा चालत असायच्या. पण हे सगळं चित्र बदललं की दोन हजार एकोणवीस साली दोन हजार एकोणवीस साली अमोल कोल्हेंची लोकप्रियता अफाट होती. स्वराज्य रक्षक संभाजी मालिका घराघरात पोहोचली होती. हीच प्रसिद्धी आणि जातीची गणितं हेरून उमेदवारी देण्यात आली. मात्र मागील दोन टर्ममध्ये पावणे दोन लाख आणि तीन लाखांची लीड घेऊन विजयी झाल्याने शिवाजीराव आढळराव पाटील कॉन्फिडन्समध्ये राहिले. वळसे पाटलांनी देखील ही निवडणूक प्रतिष्ठा या निवडणुकीत प्रतिष्ठापणाला लावण्याचं काम केलं. आढळरावांच्या स्टेटमेंटमुळे निवडणूक जातीवर आल्याचं देखील बोललं गेलं आणि निकाल लागला तेव्हा अठ्ठावन्न हजार मतांनी अमोल कोल्हे निवडून आले. हा झाला पूर्व इतिहास. पण आता काय, तर जेव्हा मविआचा प्रयोग झाला त्यानंतर अमोल कोल्हे भाजपमध्ये जातील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. अमोल कोल्हे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा या काळात रंगत होत्या. याचं कारण होतं शिवाजीराव आढळराव पाटील. सेना, राष्ट्रवादी काँग्रेस असं जागावाटप झाल्यास कदाचित शिवसेनेच्या दबावात आपल्याला थांबवून तिकीट देण्याचा प्रयत्न होईल याची जाणीव कोल्हेंना असल्यानंच त्यांनी भाजप प्रवेशाच्या चर्चा चालू ठेवल्या. पण पुढे शिंदे भाजपसोबत गेले आणि शिंदेना सोबत शिंदेसोबत शिवाजीरावांनी देखील शिंदेचा मार्ग पत्करला. त्यामुळे शिंदे गटाकडून आढळराव आणि राष्ट्रवादीकडून कोल्हे असा दोन हजार चोवीसचा सामना रंगेल असं नक्की होतं. पण अजित पवार सुद्धा भाजपसोबत गेले. शपथविधी झाला तेव्हा स्वतः अमोल कोल्हे देखील उपस्थित होते.
स्टँडिंग खासदार असताना आपल्याला तिकीट मिळेल असा अंदाज कदाचित अमोल कोल्हे यांनी लावला असेल. मात्र झाला असं की अमोल कोल्हे की vilas lande हा पर्याय समोर आले तर अजित पवार विलास लांडेंनाच पसंती देतील, त्यांची जाणीव कोल्हेंना झाली असावी आणि ते पुन्हा शरद पवार गटाकडे फिरले. अर्थात पुन्हा तिकीट मिळवण्याच्या या स्पर्धेत नेमकं कुठं राहिल्यानंतर तिकिटाची स्पर्धा जिंकता येईल यातच अमोल कोल्हे यांचा बराच वेळ गेला. मात्र आता अमोल कोल्हे शरद पवार गटात स्थिरावले. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चाही मागे पडल्या. ते राष्ट्रवादीच्या पवार गटाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित समजलं जात आहे. पण समोरचं चित्र मात्र बदल बरंच बदललं आहे. समोरचा पैलवान कोण याचा निकाल अमोल कोल्हे यांचं भविष्य ठरू शकतो. अर्थात यात पहिला नंबर लागतो तो शिवाजीराव आढळरावांचा. दोन टर्मचे खासदार, पारंपरिक जागा या सूत्राचा दाखला देत शिंदे गट शिरूरच्या जागेवर क्लेम करेल. शिवाजीराव आढळराव हे शिंदे गटाचे उमेदवार ठरले आणि त्यांना अजित पवारांनी मनापासून आणि दिलीप वळसे पाटलांनी यावेळी उघड उघड पाठिंबा दिला तर अमोल कोल्हे यांची जागा अडचणीत येऊ शकते. पण शिंदे गटाचा दावा अजित पवार मान्य करेल याची शक्यता फार कमी आहे. पारंपरिक जागांचा विषय काढला तर एका बाजूला शिंदे गटाला अनेक जागांवर पाणी सुद्धा सोडावं लागू शकतं. तसं झाल्यास कोल्हापूरपासून ते धाराशिवपर्यंत विषय निघू शकतो. अशा वेळी स्टँडिंग खासदार हाच निकष लावण्याचा प्रयत्न केला जाईल आणि स्टँडिंग खासदारांचा निकष लावला तर आढावा आढळरावांचा पत्ता कट होईल. ही जागा अजित पवार गटाकडे जाईल. आता बोलूयात अजित पवार गटाचे पैलवान नेमके कोण असतील. पहिलं नाव असेल ते दिलीप वळसे पाटलांचं. दिलीप वळसे पाटील यांच्या कन्येसाठी विधानसभा मोकळी करून दिलीप वळसे पाटील लोकसभेचे उमेदवार असतील अशा चर्चा आहे. सहकार मंत्र्याची धुरा देऊन दिलीप वळसे पाटलांना बळ देण्याचं काम त्यासाठीच केलं असल्याचं बोललं जातं. वळसे पाटील जर उमेदवार असतील तर मात्र कोल्हेंच्या विरोधात बरीच समीकरणं जातील. एक तर भाजपचा पाठिंबा, दुसरीकडे पारंपरिक पाहुण्या रावळ्यांचं राजकारण, मराठा आंदोलनाच्या निमित्ताने उपस्थित होणारी जातीची समीकरणं आणि त्या गोष्टीला न्यूट्रल करू शकतील असं भुजबळांचा प्रचार आणि उमेदवारांचा मराठा असणं अशा अनेक गोष्टी वळसे पाटलांच्या पथ्यावर पडू शकतात. वळसे पाटलांनंतर दुसऱ्या नंबरचे पैलवान आहेत ते vilas lande. दोन्हीकडून स्टेटमेंट आली तोच विलास ला लांडेंनी हात वर करून आपण इच्छुक असल्याचं सांगितलं. भाजप आणि दादांच्या युतीमुळे हातातून जाणारा विधानसभा मतदारसंघ पाहता लांडेंना लोकसभा लढवण्याची देखील गरज असल्याचं दिसतं. लांडे देखील पै पाहुणे आणि अजित पवारांचा गट, वळसे पाटलांची ताकद यावर अवलंबून आहे. अजित पवारांकडे सध्या तरी असे दोनच पैलवान आहेत जे शिरूर अजित पवार गटाकडे आणू शकतात. त्यातही दिलीप वळसे पाटलांची समीकरणं लागू होतील याचा अंदाज यापूर्वीच लावण्यात आलेला आहे. अशा वेळी अमोल कोल्हे कोणती समीकरणं जुळवतात आणि पवारांनी तयार केलेल्या गटाचं राजकारण कसं भेदतात, मागच्या वेळी लोकप्रियतेचा निकष नसताना पण फक्त पवारांच्या सहानुभूतीचं राजकारण कसं वर्कआउट करताना करतं हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. असो, मात्र अजित पवारांच्या स्टेटमेंटमुळे बारामतीनंतर दुसऱ्या क्रमांकाची गाजणारी निवडणूक होईल ती शिरूरचीच, यावर मात्र शिक्कामोर्तब झालेलं. हे नक्की ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी DC MARATHI या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.